हाय सगळ्यांना. तर बघा, बाळाचं स्वागत करायचं आहे आम्हाला घरामध्ये आता.
बर नाही, बर नाही.
हळदी कुंकू.
हा, थांब थांब. हो, झालं झालं. हो हो हो.
तिला पण लाव, छोटीला. छोटंसं लावा उगं नॉर्मल.
बर नाही, हलती तिला नाही द्यायची लावून.
हां.
बर नाही. हो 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 हो.
हो हो, कोण आहे, कोण आहे?
बर नाही.
चला.
बंद करायचं आता, आता आज जा.
सॉक्स काढा.
तिला एकटीलाच घे, खालचं काढ ते. ते खालचं काढ, खालचं काढ.
आता तिला कसं लय हाल. वा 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 वा, खो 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 माऊ. तिला हलू धरा की. शांत करा.
तिचं पाय फक्त धरा.
हा.
पाय जरा
बबले म्हण बबले.
बबल्या, हो हो हो.
ए ए ए पिल्लू.
बसतोय वय माझी साडीला येऊन.
पाय नीट उमटव, पाय नीट कर सगळं.
पाय पाय.
हा, अच्छा, खाली बसून काढा पाय.
हा, हळूच हळूच.
ए, धरा की, धरा वर.
आत जा, आत जा. काढ आता अक्षर, चिमटव सगळं पाय.
हो, खाली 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 आणि तसं.
उमटव.
हे कोणच उभा करत. वो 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 वो
बघा, मस्त असं बाळाचं स्वागत झालंय.
वो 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 वो.
हो हो हो.
बबल्या, हो हो.
चला.
ए बबल्या, हो हो हो.
ए ए ए ए पिल्लू.
हे रडायला लागली. ए बबल्या, हो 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 हो
हक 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 हक.
ते तर रडणार ते.
हो हो हो, कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
हो हो हो. बर नाही.
त्याच्या आहे सरळ टाकी खालचं पाय करून. तिला शांत करून परत फोटो काढा.
वो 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 वो.
हम्म, झालं बघा.
काय?
तिला शांत करा,
हो हो हो.
तर बघा, कसं वाटलं
शांत करा तिला.
बर नाही, बर नाही.
बाळाने बाळाची खोली, सांगा आम्हाला कमेंट करून.
हो हो हो.
व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
रडायला लागली. वो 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 वो.
चला, बाय.
काय?